तर मित्रांनो, आपल्याला एक बोरवेलसाठी फोन आला. फोन आल्यानंतर मग आपण जशी गाडी काढली, आपली गाडी निघली, रस्त्याने लागली. बुलढाण्याला जायचं होतं आपल्याला, बुलढाण्याला बोरवेलचा पॉईंट पाहण्यासाठी. मग आपण सरळ या रस्त्याने चाललो आहे आपल्या. तुम्ही बघू शकता, फाट्याच्या रस्त्याने मी गाडी काढलेली आहे आणि निघलो. आता आपण इथं बुलढाण्यात पोहोचलो. पोहोचल्यानंतर मग हे बघा, आता पोहोचल्यानंतर आपण पॉईंट पाहायला सुरुवात केली. पॉईंट पाहायला सुरुवात केल्यानंतर आता इथं एक आपल्याला एक झरा लागलेला आहे. मग आपली जुनीच पद्धत, ह्या इकडून पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण ह्या दोन झरी पकडायचे आणि त्यांचं क्रॉसिंग करून तिथं बोरवेलचा पॉईंट द्यायचा. सुरुवात केल्यानंतर आपल्याला इथं एक पॉईंट लागला. त्याच्यानंतर मग इथं त्यांच्या काकाचा एक शेजारी बोर होता. बोर असल्यामुळं आपल्याला त्या बोरच्या अंतर पॉईंट द्यायचा असल्यामुळं आपण ही लाईन थोडी समोर नेऊन पकडा असं आपल्याला वाटलं. मग डबल सुरुवात केली. सुरुवात केल्यानंतर आपले तुम्हाला सांगू इच्छितो, आपले युवराज भाऊ राजपूत यांच्या प्लॉटवर आपल्याला बुलढाण्याला पॉईंट काढायचा होता. म्हणजे बुलढाणा जिल्ह्यातील बुलढाणा तालुक्यातील बुलढाणा या गावी सुंदरखेड्यात आपल्याला एक बोरवेलचा पॉईंट द्यायचा होता. जेमतेम प्लॉटवर बोर घ्यायचा असल्यामुळं आणि एरिया आज सगळा एवढा विशेष चांगला नसल्यामुळं इथं काय पाहिजे तसं विशेष पाणी नाही भेटणार. पण आपल्याला 1.25 इंचीच्या अपेक्षा होती, तर आपल्याला 1 इंची बी लागलं तरी त्यांचा 1 इंचचा पंप चालणार होता, कारण आपल्याला काही शेतातला पॉईंट काढायचा नव्हता. जास्तही लागलं तरी ते मोटार एकचीच टाकणार तिच्यात. जेमतेम मग आपण सुरुवात केली. हे जे म्हशी वगैरे बांधलेले आहे त्यांच्या पाठीमागं पाहू शकता तुम्ही, तिथपर्यंत त्यांचा प्लॉट आहे आणि ते समोर त्यांचा एक बोरवेल आहे. तर ते बोरवेल असल्यामुळं आपली मग यात हे पाहण्यास सुरुवात केली. हे इथं एक आपल्याला झरा लागला आणि आपण ह्या झऱ्यावर एक पॉईंट काढणार आहे. आता हा झरा थोडासा बरा वाटला, कारण याच्यातून बोरवेल चालू असताना पाणी यायची गॅरंटी आहे, थोडंफार पाणी चांगलं लागेल. आणि इथं लागलं बी तर इथं त्यांचं बोर असल्यामुळं काय व्हायचं, भानगडी त्यांच्यात त्यांच्यात लागायचे. त्याच्यामुळं आपण काय केलं, हात जरा थोडासा समोर नेऊन पकडायचा आणि पकडल्यानंतर मग याच्यावर आपल्याला एक बोरवेल घ्यायचा आहे. बोरवेल घेण्यासाठी आपल्याला मग अगोदर आता काय करायचं, आपली जी जुनी पद्धत होती पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण, तशी आपण सुरुवात करणार आहे. हे त्यांचे काका आहे, हे काकाच्या शेतात त्यांना आपलं काकाच्या प्लॉटवर त्यांना बोर घ्यायचा आहे. आता हे काकाच्या प्लॉटवर बोर घ्यायचा आहे म्हटल्यावर मग आता ते आपण पाहण्यास सुरुवात केली. सुरुवात केल्यानंतर आपल्याला पूर्व पश्चिम उत्तर दक्षिणची आपली जी जुनी पद्धत आहे तीच आपण चालू केली. हे बघा, बघू शकता तुम्ही, आता यांचा प्लॉट इथपर्यंत आहे, त्याच्यापासून आपण इकडं हात आलो, त्याच्या बाजूला उजव्या हातालाच आहे त्यांचा एक दुसऱ्या काकाचा एक बोरवेल आहे. बोरवेल चालू आहे, त्यांची मोटर टाकलेली आहे. तर बहुतेक त्यांनी बी एकचीच मोटर टाकलेली आहे. एकची मोटर टाकली असल्यामुळे त्यांचं भागून जातं. मग यांचं बी प्लॉटचं पॉईंट आहे, त्याच्यामुळे यांचंही म्हणणं आलं की आम्हाला एकच्या पंपाचं पाणी लागलं भरपूर झालं. मग आपण पाणी पाहण्यासाठी सुरुवात केल्यानंतर हे बघा, हे कोट्याच्या उकांड्याच्या कोपऱ्याकडून एक पॉईंट लागलेला आहे आपल्याला आणि दुसरा बी एक आता एक पॉईंट दुसरीकडून लागलेला आहे. दोन्ही पॉईंट आपण चेक करणार आहे. त्याच्यानंतर मग आता इकडून सुरुवात केली आपण, आता ही इकडची सुरुवात करू. इकडची सुरुवात केल्यानंतर इकडून कसं पाणी लागतं आणि तिकडून कसं पाणी लागतं हे पाहू. आता दोन्ही झऱ्याचं आपण आता टेस्टिंग करू. सगळ्यात चांगला झरा कोणता लागेल आपल्याला. आता आपण हा एक पाहू आणि समोरचा एक पाहू. या झऱ्याचं थोडंसं पाणी कमी वाटलं, त्याच्यानंतर आपण पुढं आलो, पुढचा झरा लागलेला आहे आपल्याला, त्याच्यावर पाहू आपण त्याच्यावर किती पाणी लागतं आहे आपण हे पाहणार आहे. हे पाहिल्यानंतर मग आपण सरळ आता ठरवला की आपण हा पॉईंटपेक्षा हा पॉईंट चांगला आहे. जेमतेम मशीन घेताना प्रेशर असल्यामुळं थोडंसं पाणी मागं पुढं होऊ शकतं, त्याच्यामुळं जे आपलं हे पॉईंट आहे तर हा सरळ आपल्याला इकडं पकडायचा आहे. तत्पूर्वी मित्रांनो तुम्हाला सांगू इच्छितो, तुम्ही जर नवीन असाल आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
तर माझे व्हिडिओ तुम्हाला इथून पुढं दररोज पाहायला भेटतील आणि शेतकऱ्यांना समजेल असे आपण व्हिडिओ काढणार आहे. त्याच्यानंतर झाडाची माहिती देणार आहे. झाडाचे भरपूर प्रत्येक झाडापासून किती फुटावर किती अंतरावर कसा आणि कसा तुम्ही काढू शकायचा काढणार आहे. तर याच्यात काही नवीन शिकाऊ पाहणारे असतील, त्याच्यानंतर काही शिकणारे असतील तर त्यांनी बी हा प्रयोग करून पाहायचे. हे प्रयोग मी तुम्हाला आता याच्यापुढं आपले प्रयोग येणं सुरूच राहणार आहे, कारण आता आपले सीझनच सुरू झालेलं आहे. सोयाबीन निघलेली आहे. सोयाबीन निघाल्यानंतर आता इथून पुढं प्लॉट शेतातले पॉईंट चालूच होणार आहेत, कारण शेतातल्या पॉईंटसाठी अगोदर सोयाबीन असल्यामुळं शेतात काही पॉईंट जात नव्हते. त्याच्यामुळं मग आता तुम्हाला प्रत्येक पॉईंटचं प्रत्येक व्हिडिओ येतीलच जेमतेम आणि विशेष म्हणजे अनुभव येतील तुम्हाला. सगळ्यात महत्त्वाचा विषय हा आहे की आपण सगळ्यांना हे करणार आहे की जिथं जिथं पॉईंट राहील आपला त्याच्या आसपासच्या झाडाचा याचा त्याचा मोहारा घेऊन तुम्हाला त्याची पूर्ण माहिती सविस्तर मी सांगणार आहे. तर तत्पूर्वी तुम्ही आता हा व्हिडिओ पाहणारच आहे आणि याच्यात हे जे आपण पॉईंट काढणार आहे तर याच्या शेवटी आपल्याला पाणी लागेल पण दिसणारच आहे. मित्रांनो, हा जो पॉईंट चालू आहे आपला पाहिनं तर हा त्यांच्या प्लॉटचा आहे. प्लॉटचा असल्यामुळं आपण थोडासा टाईम घेऊनच पाहणार आहे, कारण इथला थोडासा एरिया जो आहे हा थोडासा खोलचा आहे आणि वरचा पाण्याचा आहे. त्याच्यामुळे इथं आपण शक्यतो 300 फुटाच्या आत लागेल एवढंच पाणी काढणार आहे, कारण इथं 425 450 दरम्यान बी एक झरा चांगला लागतो. यातील 3 झऱ्यातले आपल्याला 2 झरेही भेटले भरपूर झाले. पण याच्यात काय झालं मित्रांनो, आता इथं जे आपण पॉईंट काढला तर या पॉईंटच्या बाजूला जरी विचार केला तर खाली बोल्डर लागायचे बी चान्सेस आहेत. मग आता आपण बघू शकतो इथं खाली लागणार आहे का नाही, तर मशीन सुरू झाल्यावर समजणारच आहे आपल्याला. बोल्डरचा थोडासा एरिया असल्यामुळे इथं कमी जास्त बोल्डर आणि बोल्डर लागल्यानंतर मित्रांनो बोल्डर म्हणजे बोरवेल गाळायचे चान्सेस जास्त असतात. एखाद्या वेळेस मोटर ब्लॉक व्हायचे चान्सेस असतात. मोटर जर अडकली तर निघत नाही, पाईप जर काढला तर मोटर का परत रिपोर करता येत नाही. त्याच्यामुळं बोल्डरचा थोडासा विशेष म्हणजे सांभाळूनच कामं करायचे. आता आपण पूर्व पश्चिम उत्तर दक्षिणची लाईन झाल्यानंतर आपण आता उत्तर दक्षिणची लाईन पाहणार. पूर्व पश्चिमला आपल्याला 2 झरे लागले, त्यातला आपण एक स्ट्रॉंग कार्ड आणणार, तर आपल्याला परत इथं एक लागलेला आहे. हे आपले युवराज भाऊ जे त्यांच्या म्हशीच्या गोट्यात आपल्याला एक पॉईंट काढायचा आहे. सध्या तर बांधकाम काही करणार नाही ते, पण ते बी जनावरांना पाणी पिण्यासाठी त्याचा फायदा होणारच आहे त्यांना.
काय डोळ्याचा भुरका आहे का?
आता बहुतेक इथे हे बघा, आता इथं आपल्याला एक लाईन लागलेली आहे.
आंधळी काय?
आपण इथून तिथून पाहिल्यानंतर उत्तर दक्षिणची लाईन नाही आहे. त्याच्यानंतर पूर्व पश्चिमच्या आपल्याला 2 लाईनी लागल्या, त्यातल्या आपण स्ट्रॉंग लाईन काढलेली आहे मित्रांनो. आता ही जी दुसरी लाईन काढली तर ही आपल्याला उत्तर दक्षिणची लाईन लागलेली आहे. आता उत्तर दक्षिण पूर्व पश्चिमच्या 2 लाईनी क्रॉस केल्यानंतर मग त्याला परत आपण एक येडा मारणार, त्याच्यानंतर आपल्याला समजेल कितीचे पाणी आणि किती झरे लागतील.
लय पिवळा झाला तर काहीतरी लावा माहिती टाकायची का? हम्म?
आता इथं चालू झालेलं आहे आपलं हे उत्तर दक्षिणची लाईनचं, उत्तर दक्षिणची लाईन. आता हे बघा तुम्ही बघू शकता मित्रांनो, बूट बी असला आणि बूट नसला तर काही फरक नाही पडत, कारण कसं आहे मला माझा अनुभव आहे भरपूर वाढलेला आहे आणि मला त्याच्यात थोडंसं दिवस जास्त गेल्याच्यानं काय झालं, माहिती जास्त झाली. आणि त्याच्यानंतर याचे जे झऱ्याचं आहे, मला एका मित्रांनी कमेंट केली होती की बाबा तुम्ही बूट घालून पाणी पाहता. बूट घालून पाणी पाहायचा विषय असा असतो की जर बारीक झरे असले तर बारीक झरे बुटा असल्यानंतर थोडे विशेष लागत नाहीत आणि मोठा झरे असले तर लवकर लागतात. तर तसं आता इथं आपल्याला तसं होणार आहे, पण या दिवसात काय होणार आहे, आता पावसाळ्याचं पाणी, यावर्षी पावसाळा चांगला झालेला आहे, त्याच्यामुळे इथं पाणी वर लागायचे चान्सेस असतातच. म्हणजे या पॉईंटला लागेल का नाही लागेल हे नाही सांगता येणार, पण शक्यतो वरच्या पातळीतल्या पाणी लागायचे चान्सेस सध्याच्या घडीला खूप आहेत, कारण 20-40 फुटाची जरा पातळी ती चांगली झालेली आहे.
रामजीचा फोन आला हो.
आपल्याकडे भरपूर नाले नद्या ओल्या ओढे वाहून पाणी वाहिलेलं आहे, त्याच्यामुळं पाणी वर लागायचे चान्सेस राहणारच आहेत मित्रांनो. वरच्या पोकळीत तर पाणी राहणार आहे, ते नंतर कोरडे होणारच आहेत. आता हेच आपण सुरुवात केली पूर्व पश्चिम उत्तर दक्षिणची, आपण दोन्ही झरे पकडणार. त्याच्यानंतर तोपर्यंत मी तुम्हाला दुसरं काही असं विशेष म्हणजे सांगू इच्छितो की ज्यावेळेस आता हा बोर होईल त्यावेळेस आपल्याला याच्या समजा नाही किती पाणी लागेल. तर माझ्या हिशोबाने इथं 1.25 इंचीपर्यंत पाणी निघायला पाहिजेत. आता हे किती लागेल काय लागेल ते आपल्याला मशीन लागल्यानंतर समजेल. मशीन बी लगेच लागणार आहे. व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा, व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला मशीन पण दिसेल. आता हे पाणी पाणी आपण सुरुवात केल्यानंतर हे बघा, इथं आपल्याला एक लाईन लागलेली आहे आणि तिकडून एक लाईन लागलेली आहे. इकडून तिकडून करून दोन्ही लाईन जोडून आपण एक बोरवेलसाठी खुटी मारणार आहे. खुटी मारल्यानंतर त्याच्यावर बोर मारणार आहे. आता हे इकडचे तिकडचे लाईन आल्यानंतर मग आपल्याला समजेल इथं की पाण्याचं क्रॉसिंगवर किती फुटावर आणि किती लागेल आणि कसं लागेल. तर फुटाचा बी अंदाज तुम्हाला मी सांगणार आहे कितीवर काय आणि कसं कसं लागेल. त्याच्या बाजूलाच एक इथं पळसाचं झाड आहे, पळसाचं पिपळाचं झाड आहे. पिपळा झाडाजवळचा बी एक पॉईंट आलेला आहे आपल्याला इथं. पिपळा झाडाजवळचा एक पॉईंट आलेला आहे, रुईच्या झाडाजवळचा एक पॉईंट आलेला आहे. असे दोन झाडाचा आणि एक बाबळी घालून आलेला आहे. बाबळीचा म्हणजे 90 फुटाचा जरा 70 ते 90च्या दरम्यानचा पहिला जरा लागणार आहे यांना. बाबळी घालचा आपल्याला जो पहिला लागला तो 70 ते 90 आणि तेवढ्याच फुटावर याला पाणी दिसन. एक झाडाचा अंदाज आणि त्याच्यावर खोलीचं असतं आणि प्रत्येकाचा अंदाज हा वेगवेगळा असतो. माझा तर अंदाज आहे सरळ सरळ पूर्ण झाडाच्या हिशोबाने जर एक विचार केला तर खोली ज्याच्या झाडावर जेमतेम 5-10 फुटाचा फरक पडून 20 फुटाचा किंवा 5-10 फुटाचा फरक पडून तिथं खोली लागू शकते. आता हा पॉईंट आपण सुरुवात केला, सुरुवात केल्यानंतर इथं किती फुटावर पाणी लागेल ते बी बघणार आहे आपण. तर इथं हे चालू झालं आपला, तर हे क्रॉसिंग करायचं. क्रॉसिंग करायसाठी इथं आपले कॉईन फिरलेले आहेत. हे आपल्या नाण्यावर आपल्याला विश्वास चांगला असल्यामुळे इथं फिरले फिरले फिरल्यानंतर आपण इथं थोडंसं दगड वगैरे ठेवू. दगड वगैरे ठेवल्यानंतर आपल्या इथं आपल्याला कुठे मारायची, कुठे मारायसाठी आपण ते पूर्व पश्चिम उत्तर लाईन, पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण लाईनचं इथं आपलं क्रॉसिंग झाली. क्रॉसिंग झाल्यानंतर मग आता हे बघा, बघू शकता तुम्ही या कॉईन फिरले. एक दिवस तुम्हाला मी एक व्हिडिओ, नेक्स्ट व्हिडिओत मी तुम्हाला कॉईनचं बी दाखवणार आहे. कॉईन कसे वगैरे फिरवतात, काय फिरतात, प्रत्येकाचा अलग अलग अभ्यास असतो. काहींचा नारळ अगर नारळ वगैरे काय जे असेल ते आपला नाण्याचा असल्यामुळं आपण नाण्यावरच बघणार आहे. आता हे आपलं पूर्व पश्चिम उत्तर दक्षिणचं इथं आपलं क्रॉसिंग झालेलं आहे. हे आपलं इथं हे सेंटर निघला पॉईंट. सेंटर पॉईंट निघाल्यानंतर आपण इथं काय करणार आहे मित्रांनो, आता इथं एक लगेच गाडी लावणार आहेत ते, त्याच्यामुळं आज पॉईंट झाला दुसऱ्या दिवशी गाडी लागेल. आपलं सोयाबीनचं असल्यामुळं आपण थोडंसं उशिरा आलो. सोयाबीनचं सीझन संपला. आता हे आपलं बोरवेलचं चालू झालेलं आहे मित्रांनो. आता जेमतेम हे बघा, तुम्ही बघू शकता रुईचं झाड आहे पलीकडून दिसलं का ते तुम्हाला जे व्हिडिओ दिसतं ते रुईचं झाड आहे. रुईचं झाडावर येणारा एक झाड आहे, तो 420 फुटाचा आहे. तो तर आपण पकडू शकत नाही कारण तो लय खोलचा झाला. त्याच्या बाजूला एक बाबळी खालचा आलेला आहे तो 100 खाली 70 ते 90च्या दरम्यानचा आहे. तर तो आपण त्याच्याच लाईनी नाही, डबल त्याच्या बाजूला जे एक झाड आहे बघा पिपळाचं, पिपळाचं जे लागणार आहे ते 270च्या दरम्यानचं झाडं लागणार आहे.
नाही.
तर त्याच्यामुळे तो तो होऊ शकतो, कारण 160 आपलं 260 270च्या दरम्यानचा जो झरा लागणार आहे आपल्याला तो तो होणार आहे, कारण आपल्याला बोरच 300 फुटापर्यंत घेणं आहे. त्याच्यामुळं इथलचे दोन लाईनी आपण परफेक्ट घेऊ शकतो. इथं ते आपल्याला ज्या लाईनी लागलेल्या आहे त्या तीन लाईनी लागलेल्या आहे.
आता एक तिरपा आहे.
तर तीन लाईनीमुळं आपल्याला काय होणार आहे मित्रांनो, इथं तीन लाईनी लागल्या ज्यांना आपल्याला जे 420 फुटाची ती खोल राहील ना, तर हे आपलं सेंटर पॉईंट आहे.
तीन जणांचं इथं हे.
सेंटर पॉईंटवर आपण खोटी मारून बोरवेल घेण्यासाठी इथं जागा करत आहे. जागा केल्यानंतर याच्यावरच बोर होईल, एक दोन दिवसात बोर होईल, लगेच त्याचा रिझल्ट येईल. आणि तसं झालेलं आहे. आणि त्याचा व्हिडिओ आपल्याला पाठीमागून दिसणार तुम्हाला पाणी किती लागलेलं आहे.
ज्ञान सोडा का
आपली इथं आता हे जे सेंटर पॉईंट आहे, ही अपेक्षा आहे की ते 1.25 इंची पाणी लागेल आपल्याला. ते काका आपले पूजा करते, पूजा वगैरे झाले इथलं. आता आपण एकदा सेंटर पॉईंट चेक करू, बरोबर मारली का कुठे, पद्धतशीर कुठे आहे. तर याला दोन झऱ्याचं पाणी लागणार आहे आणि तीन झरे आहेत. तिसरा झरा जो आहे तो 425 फुटाचा लागणार आहे. जो सुरुवातीला लागणार 70चा आहे, दुसरा 260वरचा आहे आणि तिसरा 420चा आहे. तर हा बोर जेमतेम 300 फूट होईल, पण याला मला थोडं बोल्डर लागायचे चान्सेस आहे. आता ते कुठं लागते ते बघू, कारण खालचा आता बोल्डरचा काही अंदाज कमी जास्त होऊ शकतो. तर त्याच्यामुळं आता आपल्याला या मशनीचा पॉईंट ही तर पूजापाती वगैरे झाल्यानंतर समजेल किती फुटावर काय कसं लागेल तर.
कधी?
आणि लगेच आता याचा व्हिडिओ येईन. आता ही पूजा झाल्यानंतर तुम्हाला पाणी दाखवतो मित्रांनो. इथं सुरुवात झालेली आहे, पाणी आलेलं आहे. 70 फुटाचं पाणी झालेलं नाही, आणि याला लागत नाही. 1 इंची फक्त सध्याच्या घडीला 3 फुटाचं पाणी लागलेलं आहे. 1 इंच पाणी आल्यानंतर आता हेच पाणी खाली गेल्यानंतर वाढतं काय करते ते समजतं आपल्याला. आता 260 फुटाचं आपल्याला आता हे बघा, तुम्ही बघू शकता 1.25 इंचीचं पाणी लागायचे चान्सेस आहे आणि 1.25 इंची पाणी मिळून जाईल, तुमची एकचा पंप चालू होईल, पाणी पाणी लागलेलं आहे. तुमचं सर्वांचा आशीर्वाद कुटुंब राहू द्या, आशीर्वाद राहू द्या. आणि जेमतेम माझ्या चॅनलला तुम्ही सर्वच नवीन असा किंवा जुने असा तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्ही तुमच्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. आणि माझ्या अशाच व्हिडिओला तुम्हाला प्रतिसाद सर्वांना सगळ्यांना राहू द्या, जेणेकरून मलाही विश्वास येईल की माझे व्हिडिओ तुम्ही बघता आणि मलाही नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला टाकायला आवडेल, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ मलाही उत्साह येईल तुम्हाला नवीन व्हिडिओ टाकायला.